नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यासाठी मोठी आनंदाची बातमी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आवास प्लस नावाचा सर्वे तुमचा झालेला असेल, घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आलेलं असेल किंवा ज्या लाभार्थ्यांचा घरकुल यादीमध्ये नाव आलेलं नाही आहे अशा लाभार्थ्यासाठी PM Awas Yojana ग्रामीण भागासाठी सर्वसाधारण घटकासाठी 391 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये जे लाभार्थी पात्र होतील अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती पहिला हप्ता वितरित करण्यासाठी 2024मध्ये जो घरकुलचा टार्गेट आहे तो टार्गेट पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर घरकुलसाठी अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. pradhanmantri Aawas Yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्स्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी जो आहे 235 कोटी 6 लाख रुपये व राज्य समरूप हिस्सा जो आहे 156 कोटी 70 लाख 66 हजार 666 रुपये एवढा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागांतर्गत 31 मार्च 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, आज एकूण 3 शासन निर्णय घेण्यात आले आहेत. मोदी आवास योजनेमध्ये जे लाभार्थी अर्ज केलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या घरकुल सुद्धा लवकरच मंजूर होणार आहेत, यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आली आहे. त्यानंतर अनुसूचित जातीतील लाभार्थ्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर करण्यात आलेली आहे, याविषयी सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेतलेले आहेत. आता आपण pradhanmantri Aawas Yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाची वितरित केलेला सन 2023-24 या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून 235 कोटी 6 लाख रुपये व राज्य समरूप जो हिस्सा आहे 156 कोटी 70 लाख 66 हजार 666 रुपये, एकूण ही जी निधी आहे 291 कोटी 76 लाख 66 हजार 666 रुपये एवढा निधी खर्च करण्यास अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, जे लाभार्थी अर्ज केलेले आहेत अनुसूचित जातीचे असतील, यामध्ये ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल दिलं जाणार आहे, यासाठी सुद्धा 142 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आलेली आहे.
मोदी आवास योजनेमध्ये जे लाभार्थी अर्ज केलेले आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल दिलं जाणार आहे. 3 शासन निर्णय 31 तारखेला एकूण घेण्यात आलेले आहेत. अखेर तुमचं घरकुलचं स्वप्न लवकरच पुरं होणार आहे. तिन्ही शासन निर्णयाचे 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तुम्ही जर माहिती पाहिली नसेल तर नक्की पाहून घ्या. हा जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. तो शासन निर्णय तुम्ही नक्की घेऊ शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.